महाराष्ट्र विद्यालय तीर्थ बुद्रुक येथील सहशिक्षक तानाजी म्हेत्रे यांना मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित. स्वातंत्र्य संग्राम सेनानी कैलासवासी भानुदासराव जयवंतराव धुरगुडे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त मराठवाडा समन्वय समिती पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्कार महाराष्ट्र विद्यालय तीर्थ बुद्रुक येथील सहशिक्षक तानाजी म्हेत्रे यांना प्रदान करण्यात आला. पंचायत समिती कार्यालय तुळजापूर येथील प्रांगणामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस मराठवाड्यातील एकूण सहा शिक्षकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जी आर देशमुख, थोर स्वातंत्र्य सेनानी रामानंद तीर्थ स्मारक व सेवाभावी संस्था परभणी, त्याचबरोबर प्रसिद्ध इतिहास संशोधक डॉक्टर श्रीमंत कोकाटे, मराठवाडा समन्वय समिती पुणे अध्यक्ष राजकुमार बापू धुरगुडे, जयंती महोत्सव समिती अध्यक्ष महेंद्र काका धुरगुडे, तुळजापूर पंचायत समिती गट विकास अधिकारी अमोल ताकभाते, माजी पंचायत समिती सभापती शिवाजी गायकवाड आणि इतर मराठवाड्यातील सर्व शिक्षक, त्याचसोबत असंख्य विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्वांच्या वतीने तानाजी म्हेत्रे यांना मराठवाडा भूषण आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.